बाहेरचा आवाज ऐकून हे तिघंही बाहेर येतात. समोरील व्यक्ती अनिकेतकडे पाहत, अनिकेत दादा, काका घरी येत असताना त्यांचा छोटा ॲक्सिडेंट झाला आहे. त्यांना डोक्याला लागले आहे. तू चल तिकडे. समोरच्या व्यक्तीचे बोलणे ऐकून अनिकेत पटकन त्या व्यक्तीसोबत जायला निघतो. तर इकडे आई आणि अवनीच्या डोळ्यात पाणी येते, पण अवनी आईंना आधार देत असते. इकडे अनिकेत त्याच्या पप्पांजवळ पोचतो तर त्याच्या पप्पांच्या डोक्याला लागले होते आणि त्यांनी रोजप्रमाणे आजसुद्धा पिल्यामुळे त्यांना जास्त झालेली असते. अनिकेत त्याच्या पप्पांना आधार देत उभं करतो. ती व्यक्तीसुद्धा अनिकेतला मदत करते आणि ते दोघं मिळून पप्पांना घरी घेऊन येतात. पप्पा घरी येताच आई आणि अवनीसुद्धा त्यांना आधार देत खाटेवर बसवतात. अवनीचे लक्ष पप्पांच्या डोक्याला लागलेल्या ठिकाणी जाते. ती पटकन आत जाते आणि हळद घेऊन बाहेर येते आणि त्यांची काळजी करत ती पटकन तिथे हळद लावते. खूप काळजीने ती हळद लावत होती. आई आणि अनिकेत तर तिच्याकडे प्रेमाने पाहत होते. तशी आपली अवनी घरातील सगळ्यांची किती काळजी घेते माहिती होते त्यांना. आई नकळत तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. तशी अवनी गोंधळून त्यांच्याकडे पाहत काय म्हणते. आई मान हलवत नाही काही नाही म्हणतात आणि डोळ्याच्या कडा पुसतात. तोच हळद लावून होते. तशी ती अनिकेतकडे पाहत, अहो पप्पांना नीट झोपवा. अनिकेत त्याच्या पप्पांना नीट झोपवतो. अवनी पटकन त्यांच्या अंगावर ब्लँकेट टाकते. खाटेवर पडल्या पडल्याच पप्पांना झोप लागते. अवनी आईंकडे पाहत, आई पप्पा ठीक आहे, तुम्ही सुद्धा झोपा. आणि ती आईचे अंथरूणसुद्धा टाकून देते. आईंचा हात पकडून त्यांना खाटेवर बसवते आणि त्यांच्याकडे पाहत, काळजी करू नका, पप्पा ठीक आहे ते, तुम्ही झोपा निवांत आणि रात्री काही लागले तर मला आणि यांना उठवा. आईसुद्धा हो म्हणून मान हलवतात. अवनी आत जाणार की आई तिला आवाज देतात. तशी अवनी आईजवळ जाते आणि विचारते, काय झाले आई? आई तिचा हात पकडून तिला त्यांच्याजवळ बसवतात आणि पुन्हा तिच्या गालावरून हात फिरवत, बाळा एवढा समजूतदारपणा येतो कुठून तुझ्यात? यावर अवनी त्यांचा हात हातात घेते आणि हसत त्यांच्याकडे पाहत, तुमच्याकडून येतो आई. आणि आपल्या माणसांची काळजी घेणे यात काही वाईट आहे का? तुम्ही सगळे माझ्या खूप जवळची आहात. माझ्या माहेरच्या लोकांपेक्षाही तुम्ही जवळची आहात मला. तिचे हे बोलणे ऐकून आईंच्या डोळ्यात पाणी येते आणि आपल्या हिरोलासुद्धा ती बोललेलं आवडते. आई काही न बोलता तिला मिठी मारतात आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत, खरंच खूप समजूतदार आहेस अवनी तू. ती मिठीतून बाजूला होत, आहे ना मी समजूतदार? मग आता जास्त विचार करू नका आणि झोपा निवांत. आणि त्यांचे अश्रू पुसत, आई तुम्ही रडलेल्या अजिबात चांगल्या दिसत नाही. तुम्ही नेहमी हसत असलेल्या छान दिसतात.
चला झोपा तुम्ही पण. आणि ती आईंनासुद्धा खाटेवर आडवं करते आणि त्यांच्या अंगावर ब्लँकेट टाकते आणि डोळे मिचकावत झोपा निवांत सांगते. आईसुद्धा हसत मान हो म्हणून हलवतात. अवनी आत येते. अनिकेत त्याच्या आईकडे पाहत, आई काळजी करू नकोस, पप्पा ठीक आहे आणि जास्त विचारसुद्धा करू नकोस, झोप निवांत आणि रात्री काही लागले तर उठव आम्हाला. हो हो उठवते, तुम्हीसुद्धा झोपा. हो आई. एवढं बोलून अनिकेतसुद्धा आत येतो. तर अवनी किचनमध्ये असते. तो तिची बाहेर येण्याची वाट पाहत असतो. तोच अवनी बाहेर येते. ती बाहेर येताच अनिकेत तिचा हात पकडून तिला त्यांच्या रूममध्ये घेऊन जातो. त्याच्या अशा वागण्याने अवनी गोंधळून त्याच्याकडे पाहत असते. ती काही बोलणार त्याआधीच अनिकेत तिला मिठी मारतो. त्याला आता खरंच तिची खूप गरज होती, म्हणून त्याने तिला असे मिठीत घेतले होते. अवनी आतासुद्धा त्याला समजून घेते, कारण त्याचे आई पप्पा त्याच्यासाठी काय होते हे तिने पाहिले होते. भलेही अनिकेतचे पप्पा रोज रात्री पिऊन यायचे, पण तरी अनिकेत काहीही बोलायचा नाही. पण आज त्यांना असे डोक्याला लागलेले बघून त्यालासुद्धा वाईट वाटत होते आणि त्यात अवनीने त्यांची ज्या प्रकारे काळजी घेतली होती ते बघून तर आपला हिरो अजूनच तिच्या प्रेमात पडला होता. त्याला खूप छान वाटत होते आणि म्हणूनच आधारासाठी आता तिला घट्ट मिठी मारून तो उभा होता. 5 ते 10 मिनिट होतात, अनिकेत तसाच उभा असतो, काहीच बोलत नाही. ते बघून शेवटी अवनीच बोलते, अहो काळजी करू नका, पप्पा ठीक आहे. उद्या सकाळी बघा कसे ठणठणीत असतील ते. तिचे बोलणे ऐकून अनिकेत किंचित गालातल्या गालात हसतो. त्याच्यापेक्षा लहान असूनसुद्धा त्याला ती समजावत होती. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्या कपाळाला कपाळ टेकवून स्पर्श अनुभवत असतो. आज त्याला पहिल्यांदा असे वाटत होते की त्याचे आणि अवनीचे लग्न मनाविरुद्ध झाले असले तरी ते योग्य आहे म्हणून. तो तसाच तिच्या कपाळावर त्याचे कपाळ फिरवत, अवनी माफ करशील मला? तो असे बोलताच अवनी गोंधळून त्याला विचारते, अहो तुम्ही असे का बोलताय? तो बाजूला होतो आणि तिच्याकडे पाठ करून उभा राहतो. तो काही बोलत नाहीये हे बघून अवनी त्याला पुन्हा विचारते, अहो तुम्ही असे का म्हटला माफ करशील मला? अनिकेत विचार करत सगळं आठवत असतो. लग्न झाल्यापासून अनिकेतने तिला किती त्रास दिला होता, किती ओरडायचा तिला. अनिकेत एवढा वाईट वागूनही अवनी तेव्हासुद्धा त्याच्या फॅमिलीचा विचार करायची आणि आज ज्या प्रकारे अवनीने त्याच्या पप्पांची काळजी घेतली होती ते बघून अनिकेतला तिच्याबद्दल गर्व वाटत होता. आणि अवनीसोबत तो कसा वागत आला हे आठवताच त्याला स्वतःचा खूप राग आला होता. पण आता राग येऊन काहीही होणार नव्हते, कारण तिला आधी त्याने समजूनच घेतले नव्हते. तो काही बोलत नाहीये हे बघून अवनी त्याच्याजवळ जाते आणि त्याचा हात हातात घेते. तसा अनिकेत तिच्याकडे पाहतो. अहो काही तासापूर्वी तुम्ही मला समजावत होते ना की जे झाले ते विसरून पुढे जायचे.
मग आता तुम्ही मागच्या गोष्टी का आठवताय? जे झाले गेले ते विसरून जा आणि जास्त विचार न करता झोपा निवांत. ती अनिकेतला समजावत बोलत असते. आता अनिकेतसुद्धा शहाण्या मुलांसारखे तिचे ऐकतो आणि बेडवर झोपायला जातच असतो की थांबतो आणि तिच्या जवळ येत तिचा हात पकडून तिलासुद्धा बेडवर झोपायला घेऊन जातो. ते दोघं बेडवर झोपतात. एकमेकांकडे पाहत तर असतात पण काहीच बोलत नाही. आता त्याचा मूड बघून अवनी त्याचा हात हातात घेते आणि त्याच्या डोळ्यात पाहत, अहो मी तुम्हाला काही विचारले तर मला सांगाल का? अनिकेत तिच्या डोळ्यात पाहत, विचार. अहो ते मी जे काही विचारेल त्याबद्दल वाईट वाटून घेऊ नका. ती बोलताना खूप गोंधळलेली असते. ते बघून अनिकेत तिच्या गालाला हात लावत, अवनी विचार काय विचारायचे आहे. अशी गोंधळून जाऊ नकोस. ते म्हणजे पप्पा रात्री असे, आणि ती बोलायची थांबते. पण ती काय बोलणार होती ते अनिकेतला बरोबर समजले होते. तो तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. त्याच्या अशा जवळ ओढल्याने ती त्याच्या मिठीत जाते. आता दोघं जवळ असल्यामुळे तिचे हृदय जोराने धडधड करायला लागते. पण आता तिने जे विचारले होते त्याचे उत्तर तिला ऐकायचे होते. म्हणून ती त्याला पुन्हा विचारते, अहो मी काहीतरी विचारले आहे तुम्हाला. अवनी तुझ्या मनात जे काही सुरू आहे ते माहिती आहे मला. पण माझ्या पप्पांना नाही समजावू शकत मी. त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे मी. मान्य आहे ते जे काही वागतात ते चुकीचे आहे. तरीसुद्धा मी त्यांना काहीही बोलणार नाही अवनी. आणि खरं तर पप्पा असे अजिबात नव्हते. पण त्यांच्या आयुष्यात असे काही घडून गेले आहे की त्यामुळे ते तसे वागतात. ती अनिकेतकडे पाहत, अहो पप्पांच्या आयुष्यात असे काय घडून गेले आहे प्लीज मला सांगा ना. तो तिच्या खांद्यावर हात ठेवत, अवनी पप्पा कृषी अधिकारी होते. त्यांच्या मेहनतीने त्यांना सरकारी नोकरी मिळाली होती. सगळं काही ठीक चालू होते. आतापेक्षा आधीची आपली परिस्थिती खूप चांगली होती. म्हणजे आतासुद्धा आहे पण खूप कष्ट करून इथपर्यंत आलोय. पप्पांची नोकरी चांगली असल्यामुळे त्यांना पगारसुद्धा चांगला होता. सगळं काही ठीक चालू होते. पण अचानक एक दिवशी असे काही घडले, त्या घटनेने पप्पांची नोकरी गेली. त्यांच्यावर बियाणे चोरीचा खोटा आरोप केला गेला. ते सगळ्यांना सांगत होते मी नाही केले, पण तेव्हा त्यांचे कुणी ऐकूनच घेतले नाही आणि त्यांची नोकरी गेली. तेव्हा पप्पा खूप खचले. आई त्यांना समजावत आधार देत होती. तेव्हा मी तर लहान होतो. ताई तेवढी समजदार होती. काही दिवस पप्पांनी समजून सुद्धा घेतले. पण आता त्यांची नोकरी गेली होती. असे घरी बसून घर कसे चालणार म्हणून ते काहीतरी काम शोधत होते. पण जिथे जायचे तिथे त्यांच्याकडे संशयी वृत्तीने लोक पाहायचे. खूप काय काय त्यांना बोलायचे. त्यामुळे ते अजूनच खचले आणि त्यांनी प्रयत्न करायचे सोडले. घरी राहून काही काम न करता ते विचार करत राहायचे. त्या विचारांमधून कधी त्यांना प्यायची वाईट सवय लागली कळले सुद्धा नाही. आईने त्यांना किती वेळा समजावून सांगितले पण त्यांनी आईचे ऐकलेच नाही. आता पप्पा दारूच्या आहारी गेले तर घराकडे आई लक्ष द्यायला लागली. पैसे कुठून येतील, आपले घर कसे चालेल याचा ती विचार करायला लागली आणि विचार करून तिने शेती करायला सुरुवात केली.
ताई आणि मी सुद्धा आईला मदत करायला लागलो. हे बोलताना त्याचे डोळे पाणावतात. आज अवनी पहिल्यांदा अनिकेतला एवढा हळवा झालेला पाहत होती, कारण त्याने त्याच्या आईची मेहनत पाहिली होती. त्याला त्याच्या पप्पांबद्दल जेवढे वाईट वाटत होते त्यापेक्षाही जास्त त्याच्या आईबद्दल वाटत होते. कारण आज अनिकेत ज्या ठिकाणी उभा होता ते सगळं त्याच्या आईच्या मेहनतीने होतं. त्याने सुद्धा खूप मेहनत घेतली होती इथपर्यंत पोहोचण्यासाठी. आज अवनीने विचारल्यामुळे तो मागच्या सगळ्या गोष्टी आठवून तिला सांगत होता. अवनी तिची मिठी घट्ट करून त्याला आधार देत होती. आज अनिकेतला सुद्धा अवनीचा आधार मिळाल्यामुळे त्याला खूप छान वाटत होते. आज अवनीला तिच्या आईचा आणि नवऱ्याचा खूप अभिमान वाटत होता. या सगळ्यांमागे त्यांनी किती कष्ट घेतले आहे हे अवनीला आज समजले होते. ती त्याला सावरत, अहो मला काय वाटते, आता सगळं काही ठीक आहे तर पप्पांना आपण समजावले तर? अवनी आता सुद्धा पप्पांचा विचार करते हे बघून त्याला खूप आनंद झाला. आपण सगळ्यांनी मिळून पप्पांना समजावून सांगितले ना तर पप्पा आपले नक्कीच ऐकतील, खात्री आहे मला. ती खूप बिनधास्तपणे बोलते. ते ऐकून अनिकेत तिच्याकडे प्रेमाने पाहतो. अहो असे काय पाहताय? ती किंचित लाजत त्याला विचारते. अनिकेत हसत, माझी लहान बायको किती समजदार आहे ना, सगळ्यांना समजून घेते, सगळ्यांचा विचार करते. खरंच तू खूप वेगळी आहेस अवनी. आणि तो बोलत असताना अनिकेत तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो. न राहून तिच्या चेहऱ्यावर खूप सारे किससुद्धा करतो. कारण आज तिचे वागणे, तिचे बोलणे बघून अनिकेतला तिच्यावर खूप प्रेम येत होते. तो तिला मिठीत घेत तिच्या पाठीवरून हात फिरवत, आपण सगळे मिळून पप्पांना नक्की समजावू. तसा अवनीला खूप आनंद होतो, कारण अनिकेतने तिचे ऐकले होते. बराच वेळ ते दोघं बोलत असल्यामुळे रात्रीचा 1:30 कधी वाजतो त्यांना कळतसुद्धा नाही. अवनी जास्त विचार करू नकोस, झोप आणि तू सांगितल्याप्रमाणे आपण दोघं मिळून पप्पांना समजावू. तो असे बोलताच अवनीचा चेहरा खुलतो. तिचा हॅपी फेस बघून अनिकेत तिच्या अंगावर येतो. तो असा अचानक अंगावर आल्यामुळे अवनी लाजून इकडे तिकडे पाहते तर अनिकेत स्माईल करत तिच्याकडे पाहत होता. खूप प्रेमाने तिच्याकडे तो पाहत होता. त्याला खूप गर्व वाटत होता की अवनी त्याची बायको आहे. त्याला असे एकटक पाहताना बघून अवनी लाजून अहो म्हणते. अनिकेत तसंच तिच्याकडे पाहत, अहोच्या पुढे बोल ना. तशी ती लाजते आणि अनिकेत खाली वाकून तिच्या कपाळावर एक दीर्घ किस करतो. त्याचा स्पर्श होताच अवनी डोळे बंद करते. ते बघून अनिकेत तिच्या बंद डोळ्यावर पण किस करतो. त्यानंतर तिच्या दोन्ही गालावर किस करतो. आता त्याची नजर तिच्या गुलाबी ओठांकडे जाते आणि तो त्याचे ओठ तिच्या ओठांवर आणतोसुद्धा. अवनी एकदा डोळे उघडून त्याच्याकडे पाहते आणि पुढे काय होईल या विचाराने पुन्हा डोळे बंद करून घेते. तिचे वागणे बघून अनिकेत ओठांवर किस न घेता तिच्या मानेत त्याचा चेहरा घुसडतो आणि तिथेच ओठ फिरवत असतो. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने अवनीच्या अंगावर शहारे येतात, कारण आज अनिकेत खूपच प्रेमाने तिच्याशी वागत होता आणि एवढ्या जवळसुद्धा पहिल्यांदा आला होता.
तसं तिला सुद्धा अनिकेतचा स्पर्श, सहवास आवडू लागला होता. तिचा लाड करून झाल्यावर अनिकेत तिच्या शेजारी आडवा होतो आणि तिला मिठीत घेत, झोप, जास्त विचार करू नकोस. ती सुद्धा हसून मान हलवते आणि त्याला घट्ट मिठी मारते. तो पण त्याची मिठी घट्ट करतो. दोघे एकमेकांच्या मिठीत शांतपणे झोपून जातात. आज त्यांच्या मनात एकमेकांचे विचार असतात. हळूहळू त्यांच्या मनात एकमेकांविषयी प्रेमाची भावना तयार होत होती. अनिकेत तिला आज जवळ घेऊन झोपून गेला होता, पण अवनीला मात्र काही केल्या झोप येत नव्हती. कशी येणार होती ना झोप, कारण आज तिने वेगळाच अनिकेत पाहिला होता. आज त्याचे वागणे बघून तिला विश्वासच बसत नव्हता. पण आज तो जे काही वागला होता ते अवनीला खूप आवडले होते. त्याचे एवढे जवळ असणे तिच्यासाठी खूप स्पेशल होते. ती हळूच मान वर करून पाहते तर अनिकेत शांत झोपलेला असतो. खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती. कितीही कडक असला तरी खूप समजदार होता. न बोलून त्याची कर्तव्य तो पार पाडायचा. एवढा शिकलेला असला तरी त्याच्या आईच्या शब्दाच्या बाहेर तो नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्याला त्याच्या परिस्थितीची जाणीव होती. ती बराच वेळ त्याच्याकडे पाहत असते आणि आज सकाळपासून जे अनिकेतचे वागणेसुद्धा आठवत असते. तिला एक एक क्षण आठवत असतात आणि ते आठवताच तिला लाजल्यासारखे होत होते. तिचे हृदय आता सुद्धा खूप स्पीडने पळत असते, कारण तिची प्रिय व्यक्ती तिला मिठीत घेऊन झोपली होती. तो जागी असताना कधी त्याच्याकडे पाहायची हिंमत तिची होत नव्हती, पण आज ती अनिकेतला खूप प्रेमाने आणि एवढ्या जवळून पाहत होती. ती हलणार की अनिकेत पुन्हा झोपमध्ये तिच्या अंगावर येतो. त्याने अवनी अजूनच गोंधळते. त्याच्या अशा झोपण्याने त्याचे केस कपाळावर येतात. अवनी तिच्या हाताने त्याचे केस नीट करते आणि किंचित उठून त्याच्या कपाळावर केस करते. आज ती जे काही वागली त्याचे तिला हसू येत होते, कारण तो जागी असताना तर त्याच्या कपाळावर केस घेण्याची हिंमत तिची झाली नसती, म्हणून तो झोपलेला असताना ती त्याच्या कपाळावर केस करते. आज अवनीला सुद्धा खूप भारी वाटत होते. तिला आता लग्न झाल्यानंतरचा अनिकेत आठवतो. तेव्हा अनिकेत खूप वेगळा होता. तिच्यावर ओरडायचा, तिला रागवायचा. तेव्हा अवनीसुद्धा त्याला खूप घाबरायची. पण हळूहळू अवनीच्या सहवासात राहून अनिकेतमध्ये जो काही बदल झाला होता तो खूप चांगला होता. आणि आजचे त्याचे वागणे बघून तरी असेच वाटत होते की अनिकेतने अवनीला बायको म्हणून स्वीकारले आहे. तिच्यावर प्रेम करायला तो लागला आहे. हा विचार अवनीच्या मनात येताच ती लाजून अनिकेतकडे पाहते. अहो, तुम्ही जर खरंच मला बायको म्हणून स्वीकारले असेल तर मी खूप हॅपी आहे. आणि ती आनंदाच्या भरात त्याला मिठी मारते आणि दोघांचे आनंदाचे क्षण आठवत त्याच्या कुशीत ती झोपून जाते. आज पहिल्यांदा दोघं एकमेकांचा विचार करून झोपले होते. उद्याची सकाळ त्या दोघांसाठी खूप स्पेशल ठरणार होती, कारण दोघांना त्यांच्या प्रेमाची जाणीव होत होती. त्यांच्या मनांनी स्वीकारले होते की पुढील आयुष्य दोघांना सोबत काढायचे आहे म्हणून. नवरा बायको म्हणून एकमेकांच्या सुखदुःखात साथ द्यायची. कितीही कठीण परिस्थिती आली तरी त्यांचा दोघांनी मिळून सामना करायचा, असे जणू त्यांनी मनाशी ठरवले होते. दोघं निवांत झोपलेले असतात.
बघूया पुढील भागात उद्याची येणारी सकाळ आपल्या अनिकेत अवनीसाठी नवीन आयुष्याची सुरुवात घेऊन आलेली असेल. अनिकेत आणि अवनीचे फुलणारे प्रेम पण बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.